नमस्कार मंडळी, पावसाळा म्हटलं की भरपूर अशा रानात येणाऱ्या रानभाज्या आपल्याला मिळतात. त्यापैकीच अगदी महत्त्वाची आणि पौष्टिक अशी रानभाजी म्हणजे कंटुले. बऱ्याच ठिकाणी या भाजीला कटुरलेही बोललं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर कंटुले खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. कंटुल्यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याप्रमाणेच अँटी डायबेटिक गुणधर्म आहेत, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते आणि कंटोल्यामध्ये फायबर असल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होते. कंटोल्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर असल्यामुळे ते हृदयासाठी खूप फायदेशीर आहे आणि व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि हे सर्व गुण आहेत कंटोल्यामध्ये. तर एवढे सगळे फायदे आहेत म्हणजे खूपच हे कंटोल्याची भाजी आपण भरपूर प्रमाणात खायची असं नाही हां, कारण प्रत्येक गोष्ट किंवा पदार्थ खाण्यासाठी ही मर्यादा असते. तर हेच कंटुले तुम्ही आठवड्यातून एकदा तरी खा, जोपर्यंत ही पावसाळी रानभाजी भेटते तोपर्यंत. खूपही जास्त प्रमाणात सेवन करू नका. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो कंटुले घेतलेले आहेत. आमच्याकडे पन्नास रुपये पाव आहेत, तुमच्याकडे काय भाव आहेत ते मला सांगा. तर इथे कंटुले अगदी स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण जे काटेरी असतात वरून तर त्यामध्ये थोडीफार रेती वगैरे लागलेली असते, ती स्वच्छ धुवून घ्यायची केव्हाही. तर इथे तीन ते चार पाण्याने कंटुले धुवून मी निथळून घेतलेत, एका किसनीमध्ये काढून घेतले. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे, खूपच कोरडे करायचं असं काही नाही. आणि त्यानंतर आता कंटुल्याचा वरचा भाग आणि खालचा भाग दोन्ही साईडचा थोडा थोडा भाग काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कंटुले व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. आपण तोंडली वगैरे कापतो की नाही तसेच हे कापायचे आहेत. तुम्ही हवं तर हे कंटुले गोल आकारातही कापू शकतात. आणि घेताना शक्यतो कंटुले कोवळेच घ्या, खूप जास्त निबर घेऊ नका, कारण त्यामध्ये मग बिया निघतात. बरेच जण याच्यातल्या बिया काढून टाकतात, पण असं न करता या बियांमध्येही भरपूर असे गुणधर्म असतात, पौष्टिकता असते, म्हणून बिया काढू नका. जास्त लालसर असतील तरीही बिया काढू नका, कारण ते खूप पौष्टिक आहेत. तर सर्व कंटुले मी अगदी व्यवस्थित असे कापून घेतले आणि थोडे लालसर बिया निघाले आहेत तरी मी काढलेल्या नाही, तशाच ठेवायच्या, खाताना खूप छान लागतात या बिया. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तेल अगदी व्यवस्थित तापलं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. मस्त असा तडका येऊ द्यायचा आहे जिरं मोहरीला. त्यानंतर सात ते आठ लसूणच्या पाकळ्या मी बारीक कापून टाकून घेतल्या आहेत.
लसूण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि इथे आता तीन लहान आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतले, तेही टाकले. कांद्याचा भरपूर वापर या भाजीला केला जातो, ज्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर कांदे टाकून घेतलेले आहेत. आणि केव्हाही कुठल्याही भाजीला कांदे परतवताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कांदे पटकन परतले जातात आणि त्यांचा रंग पटकन चेंज होतो. तर इथे आता एक ते दीड मिनिट मी कांदा मस्त असा परतून घेते. कांदा परतायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा मस्त असा परतून होतोय. सात ते आठ कढीपत्त्याची पानंही टाकलीत मी. सुरुवातीला मी विसरली कढीपत्ता टाकायला, तर कढीपत्ता टाकून छान परतून घेतलं. इथे बघू शकतात कांद्याचा रंग मस्त असा चेंज झाला आहे. खूपही जास्त आपल्याला लालसर नाही करायचे. त्यानंतर आता आपण जे कंटुले कापून घेतलेत उभे ते टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. सुरुवातीलाही आपण कांदे परतताना मीठ टाकलं आहे, मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि मीठ टाकून झाल्यावर आता हे सर्व अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि कंटुले छान असे मिक्स करायचे आहेत. या भाजीला आपण जरासुद्धा पाण्याचा वापर करणार नाही आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. कंटुले कोवळे असल्यामुळे तीन ते चार मिनिटात म्हणजे एक दोन वाफेत मस्त असे शिजतात. हां, तर इथे आता झाकण काढून घेतलं आहे. परत कंटुले अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर घेताना मी हे कोवळेच घेतलेले, त्यामुळे अगदी पटकन असे शिजलेले आहेत. तर परत मी आता एक ते दोन मिनिट झाकण ठेवते. तर आता एक ते दोन मिनिटात मी झाकण काढून घेतलं आहे आणि आता हे कंटुले पूर्ण शिजलेले आहेत. खूपही जास्त आपल्याला मऊसूत नाही शिजवायचे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. हे बघा, लगेच तुटते. याचा अर्थ कंटुले मस्त असे शिजलेले आहेत. दोन वाफेतच हे कंटुले छान शिजले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपण मसाले टाकून घेऊ. तर इथे आता पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. जेही कुठले मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. एक चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. आणि आता मसाले टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले या कंटुल्यांना छान लागतील. तर पावसाळ्यातील सगळ्या रानभाज्यांमधली सगळ्यात पौष्टिक अशी ही भाजी आहे कंटुल्याची. कुठेही भाजी मार्केटमध्ये तुम्हाला हे कंटुले दिसले तर नक्कीच घ्या. तर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे.
कोथिंबीर टाकून फक्त एखादा मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत फक्त एक मिनिट मी झाकण ठेवलं आहे, जेणेकरून मसाले जे आहेत ते कंटोल्यांमध्ये छान असे मुरतील. तर इथे एक मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी अजिबात कढईला लागलेली वगैरे नाही, अगदी छान अशी तयार झाली आहे. सर्व भाजी मस्त अशी शिजलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकलेली भाजी आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही नाही. तर शेंगदाणे टाकून अगदी अर्धा मिनिट मी फक्त परतून घेतली ही भाजी. शेंगदाण्याच्या कूटमुळे या भाजीला खूप छान चव येते, तर नक्कीच टाका तुम्ही. तर अगदी मस्त झटपट पौष्टिक अशी कंटुल्याची भाजी तयार झाली आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी, वजन कमी करण्यास मदत करणारी, रक्तातील साखर नियंत्रित करणारी, पचनक्रिया सुधारणारी, हृदयासाठी आणि त्वचेसाठी चांगली पौष्टिक अशी ही बहुगुणकारी कंटुल्याची रानभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल एक लाईक करून तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.